हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त एक खास अशी पॉवरफुल अत्यंत प्रभावी सेवा पाहणार आहोत. एकदम सोपी आहे. स्वामींच्या मंत्राबद्दल आज मी बोलणार आहे. स्वामींचे जे मंत्र आहेत, जे सर्वांना माहीत आहेत, त्याच मंत्राविषयी चर्चा करणार आहे की जे असे एकदम सोपे पण प्रभावी असे मंत्र आहेत, जे कुणीही अगदी सहजपणे करू शकतील, लहान मोठे वयस्कर सर्वच जण. पण यासाठी सर्वप्रथम तुम्हाला स्वामींपुढे संकल्प घ्यायचा आहे. आज स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आजपासून अकरा दिवस ही सेवा करायची आहे, तर त्यासाठी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेताना या संकल्पामध्ये सगळं काही स्वामींसमोर तुम्ही मांडा. तुमच्या मनातील जे काही चलबिचल आहे किंवा ज्या अडीअडचणी आहेत किंवा ज्या तुमच्या इच्छा आहेत, तुम्ही का करताय, कशासाठी करताय, हे सगळं तुम्ही अगदी मनापासून बोलायचं आहे स्वामींजवळ. काही अर्धवट ठेवू नका. जे काय आहे ते सगळं मनापासून अगदी मनमोकळेपणाने आपली इच्छा त्यांना सांगा की आजपासून अकरा दिवस मी हे अनुष्ठान संकल्पपूर्वक करणार आहे, तर मला यामध्ये तुम्ही यश द्या आणि तुम्ही स्वतः माझ्याकडून ही सेवा करून घ्या, असं तुम्ही म्हणून अकरा दिवस या सेवेचं अनुष्ठान करण्यासाठी संकल्प घ्यायचा आहे. आता तुम्ही जो मी मंत्र सांगते तो मंत्र म्हणताना पहाटे उठून या मंत्राचे अनुष्ठान करू शकता किंवा दुपारी करू शकता किंवा मग दिवसभरामध्ये कधीही जेव्हा तुम्हाला वेळ आहे किंवा मग संध्याकाळी तुम्ही करू शकता. जे जॉबला वगैरे जातात त्यांनी आपल्या नोकरी जॉब सांभाळून जो काही वेळ भेटेल त्यासाठी जर त्यांची इच्छा असेल प्रत्येकाची तर अकरा दिवसाचं हे अनुष्ठान नक्की करा. खूप प्रभावी ठरणारं असं हे अनुष्ठान आहे आणि आजचा एवढा चांगला दिवस, या दिवसामध्ये तुम्ही हे अनुष्ठानाचा संकल्प आपल्या स्वामींसाठी घेऊ शकता आणि आपली इच्छा जी काय आहे त्यांच्यापर्यंत मांडू शकता. यासाठी तुम्ही प्रथम पहिल्या दिवशी जी जागा फिक्स केलेली आहे बसायला ती जागा अकरा दिवस तीच जागा तुम्ही फिक्स करायची आहे. जो टायमिंग ठेवलेला आहे, ज्या टायमिंगला तुम्ही फिक्स केलेला आहे, सर्व अगोदर तुम्ही ठरवायचं आहे. जे आसन तुम्ही बसायला घेताय, कोणाकोणाला जमिनीवर बसून हे करता येईल अनुष्ठान, तर अनेक जण आहेत की ज्यांना एवढा वेळ मांडी घालून बसता येत नाही, ते सोफ्यावर किंवा मग चेअरवरती बसून देखील करू शकता, काही हरकत नाही आहे.
अकरा दिवस तुम्ही आता यामध्ये अनेक जणांचे म्हणजे प्रश्न येतील की कांदा लसूण वगैरे खायचा किंवा नाही, तर खाणार असाल तरी काही हरकत नाही आहे, कारण आपल्या स्वामींनी कधीही असं सांगितलेलं नाही की तुम्ही हे करा ते करू नका किंवा अशा गोष्टी तुम्ही वर्ज्य करा, हे खाऊ नका. त्यांना अगदी फक्त आपलं मन एकदम शुद्ध पाहिजे, पवित्र अंतःकरण पाहिजे. मग ती पवित्र व निर्मळ मनाने केलेली सेवा कोणतीही कशीही असो ती स्वामींना खूप प्रिय आहे. म्हणूनच तुम्ही सर्वप्रथम सुरुवातीला श्री गणेशाला मनोमन वंदन करून, श्री गणेशाचे स्मरण करून, गणपती बाप्पाचे नाव घेऊन तुम्ही सुरुवात करायची आहे. कारण प्रत्येक शुभ कार्यात सर्वप्रथम आपण स्थान देतो ते गणपती बाप्पांना. आता मंत्र कोणता आहे ते तुम्हाला मी सांगते, पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्तुतीच मराठी कॉर्नरवर नवीन असताल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहताय, तर अशाच नवनवीन माहितींकरिता तुम्ही आपलं सबस्क्राईब करा चॅनल जे आहे स्तुती मराठी कॉर्नरला जरूर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा जो मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे श्री स्वामी समर्थ आणि ओम स्वामी समर्थ. अनेक वेळा आपण मठामध्ये जेव्हा जातो तेव्हा मठामध्ये आपण प्रदक्षिणा देखील घालतो, तेव्हा तुम्ही प्रदक्षिणा घालताना हाच मंत्र म्हणायचा आहे. तीन वेळा तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणत तीन किंवा सात अशा प्रदक्षिणा घालू शकता आणि ओम स्वामी समर्थ म्हणताना देखील तुम्ही प्रदक्षिणा घालायच्या आहेत किंवा सात तुम्ही या अकरा दुसऱ्या, अशा प्रकारे तुम्ही स्वतः ठरवू शकता की मी श्री स्वामी समर्थ व ओम स्वामी समर्थ मंत्राच्या प्रदक्षिणा घालणार आहेत. असा देखील तुम्ही अनुष्ठान करू शकता. याचा खरंच खूप चांगला अनुभव येतो. अनेक जणांनी याचा अनुभव घेतलेला आहे. तुम्ही देखील आपला जो अनुभव आहे तो नक्की घ्या आणि आपल्या स्तुतीच मराठी कॉर्नरवर शेअर करा की तुम्हाला नक्की काय अनुभव जाणवला. तर असा हा छोटासा जो आहे अत्यंत पॉवरफुल प्रभावी मंत्राजीची सेवा आहे ती मी तुम्हाला सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. संकल्प व्यवस्थित घ्यायचा आहे आणि अकरा दिवस जे काही आहे खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता तुम्ही, साधा खडीसाखर पाणी ठेवून, किंवा जे काही घरामध्ये बनवलेलं अन्न आहे त्या अन्नाचा देखील तुम्ही नैवेद्य स्वामींना दाखवू शकता. या अकरा दिवसामध्ये तुम्ही जे अनुष्ठान घेतलेलं आहे ते फक्त तुम्ही मनापासून करायचं आहे. आणि जेव्हा अकरा दिवसाचं तुमचं हे अनुष्ठान होणार आहे तेव्हा प्रत्येकाच्या इच्छेप्रमाणे, म्हणजे ज्याला कोणाला असं वाटतं की मी मोठं अनुष्ठान अकरा दिवसाचं जर केलेलं आहे तर मी जेवण वगैरे ठेवू शकतो किंवा मग मी प्रसाद वगैरे वाटू शकते, असं अनेक जणांना वाटत असेल तर ते ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे करू शकतात किंवा नाही केलं साधा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य जरी दाखवला तरी चालणार आहे. सोबतच गणपती बाप्पांना देखील गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे अनुष्ठान पूर्ण झाल्यानंतर.
आणि निर्विघ्नपणे हे सर्व पार पाडलं. त्यामुळे श्री गणेशाला मनोमन वंदन करून सर्व सेवा केलेली स्वामींच्या चरणी सोपवायची आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमचा अनुभव स्वतः घेऊ शकतात. जेव्हा जी योग्य वेळ येणार आहे त्या योग्य वेळेला स्वामी तुमच्या मनातील इच्छा त्या योग्य क्षणी योग्य वेळेला पूर्ण करणार म्हणजे करणारच. फक्त तुम्हाला संयम बाळगायचा आहे, कोणत्याही मनाची चलबिचल होऊन द्यायची नाही आहे. हा एकच तुमच्याजवळ असणारा पर्याय आहे. जर तुम्ही विश्वास न ठेवता जर ही गोष्ट करताय तर त्यामध्ये तुम्हाला अनुभव येणार नाही. ज्यांना जॉबमुळे वगैरे सकाळी किंवा संध्याकाळी जमणार नाही आहे त्यांनी अगदी रात्री दहाच्या पुढे देखील हे अनुष्ठान केले अकरा दिवस तरी चालणार आहे. फक्त तुम्ही संध्याकाळी जेव्हा हे करणार आहात रात्री, तेव्हा आंघोळ वगैरे करून स्वच्छ धुतलेले कपडे घालून तुम्ही अनुष्ठानाला सुरुवात करू शकता. तर असा होता आजचा आपला विषय स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त. तर प्रत्येकाने जरूर ही सेवा करून तुमचा अनुभव शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.